पण महिलांसाठी योजना सुरू केलेली आहे, त्याची खूप तीव्रतेने अंमलबजावणी होत आहे. कशा पद्धतीने पुढे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणखी विस्तारत जाणार आहे, काही नवीन नियोजन?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास जुलै महिन्यातील आम्ही 1 कोटी 7 लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वीच इथं नागपूरमध्ये 31 ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास 52 लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आत्तापर्यंत याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे 2 कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत 100% पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे 2.5 कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं आम्हाला खात्री आहे.
मुदत जी 31 ऑगस्टपर्यंतची मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार हे
खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही 1 जुलै ते 31 ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभसुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांनासुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
कुठेतरी योजना
सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो दिवाळीपूर्वी मिळेल का?
थोडेसे अर्ज.
कारण की ग्रामीण भागातल्या महिलांना याचा फायदा होईल का?
आमचा प्रयत्न आहे की अधिकाधिक ही योजना जी आहे ती रेग्युलराईज करण्याचा. 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत जे आहेत त्याचा लाभ आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित केला. ऑगस्ट 1 ते ऑगस्ट 24 ह्या कालावधीमध्ये जे आम्हाला अर्ज प्राप्त झाले, छाननी करून जे पात्र झाले तशा 52 लाख महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज त्या ठिकाणी लाभ वितरित केला. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की दर महिन्याला 1500 जो हा लाभ आहे तो अधिकाधिक रेग्युलराईज पद्धतीनं व्हावा. आत्ता सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो त्या पात्र महिलांना, म्हणजे ज्या जुलैपासून ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो लवकरच वितरित करण्यात येईल.
एकीकडे.